नमस्कार मंडळी, आज तुम्ही थंबनेलला पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. आज आपण इथे अगदी मूठभर कोथिंबीर आणि एक कप ज्वारीच्या पिठापासून अतिशय पौष्टिक असा एक पदार्थ नाश्त्याचा बनवणार आहोत. हा पदार्थ अगदी करायला सोपा, खायला टेस्टी आणि पारंपरिक पदार्थ असल्यामुळे नक्कीच रेसिपी कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग कुठेही वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा तर आपल्याला इथे मूठभर कोथिंबीर जी आपण निवडून घेतलेली असते ती घ्यायची आहे. आता इथे अगदी कोवळी देठं असतात तर ती कोवळी देठंसुद्धा आपल्याला याच्यामध्ये घ्यायची आहेत. तर इथे बघू शकता छान अशी मी कोथिंबीर सर्व धुवून घेतली आणि चाळणीवरती पाणी निथळायला ठेवून दिली होती. सर्व पाणी निथळल्यानंतर आपल्याला ही अगदी बारीक चिरून घ्यायची आहे. जितकी जमेल तितकी बारीक आपण इथे आता चिरून घेऊया. आता तुम्ही मला सांगा, आपला चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, नसेल केलं तर पटकन करून घ्या, म्हणजे माझे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील आणि त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी सोबतचं बेल आयकॉनसुद्धा दाबायचं आहे बरं का. त्याच्याने तुमच्यापर्यंत लगेच माझे व्हिडिओ सर्व पोहोचले जातील आणि तुमची तुम्ही माझी कोणतीच रेसिपी किंवा व्हिडिओ स्किप करणार नाहीत. तर आता बघा, कोथिंबीर आपण सर्व इथे बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच मिरच्या घालायच्या आहेत. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता सोबतच त्याच्यामध्ये सहा ते सात लसूण पाकळ्या, एक चमचा जिरं घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घालायचं, अद्रक घातलेलं आहे एक दीड इंच आणि बघा याच्यामध्ये कोथिंबीरसुद्धा तुम्ही घालू शकता आणि एक छान असं आपल्या इथं वाटण बनवून घ्यायचं आहे. आता इथे वाटण तयार आहे. जर तुमच्याकडे रेडी घरी जर रेडी असेल तुमच्याकडे ठेचा वगैरे तर तो सुद्धा तुम्ही डायरेक्ट याच्यामध्ये घालू शकता. आता इथे एक कप जे ज्वारीचं पीठ आपण घेतलं होतं ते चाळूनच घेतलं होतं, ते आपण एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये घालायची आहे ती म्हणजे कोथिंबीर, जी चिरून ठेवलेली आपण कोथिंबीर होती तर ती छान अशी कोरडी करून घेतलेलीच होती बघा, तर ती घालून घ्यायची आहे. आता आपण जे वाटण बनवून ठेवलं होतं ते वाटणसुद्धा घालून घ्यायचं आहे. इथे मी पाच ते सहा मिरच्या घातलेल्या आहेत. आता याच्यामध्ये तुम्ही अजून थोडीशी घातली, तिखट जास्त आवडत असेल तर घातलं तरीही चालेल किंवा कमी केली एखादी मिरची तरीही चालेल. तर आता याच्यामध्ये बघा बाइंडिंगसाठी थोडंसं याच्यामध्ये बाइंडिंग म्हणजे थोडंसं अजून मऊसूत होण्यासाठी दोन चमचे इथे मी बेसन घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घातलं, त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद घातलेली आहे. इथे बघू शकता आपण घातलेलं आहे ते म्हणजे ओवा, हातावरती एक चमचाभर ओवा छान असा चोळून घातलेला आहे, तीळ घातलेत दोन चमचे आणि नंतर थोडंसं हिंग पावडर घातलेली आहे.
थोडंसं हिंग पावडर म्हणजे पाव चमचा घातलेली आहे आणि इथे मी एक चमचाभर इतपत तेल घातलेलं आहे. आता हे तेल आपलं गरम वगैरे नाही, नॉर्मल जे तेल असतं तर तेच घातलेलं आहे, रूम टेम्परेचरवरचंच. तर आता हे सगळं तेल आणि सगळे हे जे जिन्नस घातलेले आहेत तर ते अगदी वाटण वगैरे मसाले सगळे ते छान अगदी या पद्धतीनं पिठाला चोळून घ्यायचे आहेत सर्वप्रथम. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बघायचं की मूठ छान वळली जाते, म्हणजे तेलसुद्धा बघा बऱ्यापैकी छान अगदी मस्त पिठाला लागलेलं आहे. सर्व मसालेसुद्धा अगदी पिठाला व्यवस्थित लागलेले आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये एक चमचाभर कसुरी मेथी असेल तर घाला, नसेल घातली तरीही चालेल. मस्त अगदी पौष्टिक नाश्ता बनवतोय त्यासाठी कसुरी मेथी असेल ना तर नक्की घाला, किंवा तुमच्याकडे जरी मेथी असेल, मेथीच्या भाजी असेल जी आपण नेहमी ओली भाजी असते ती जरी तुम्ही पानं पानं कट करून घातला तरीही चालेल. आता आपल्याला थोडं थोडं करून याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि छान गोळा मळून घ्यायचा आहे. आपण इथे थोडं थोडं करून पाणी ॲड करून छान असा गोळा मळून घेऊया. जसं की चपातीसाठी आपण घट्ट गोळा मळतो त्या पद्धतीने इथे गोळा मळून घेतलेला आहे, बघू शकता. थोडंसं ज्वारीचं पीठ चिकट असल्यामुळे हाताला भरपूरसं चिकटतं, तर इथे काय करायचं आहे, एक चमचाभर तेल टाकायचं वरून आणि छान आपल्याला या पद्धतीनं गोळा सेट करून घ्यायचा आहे. गोळा मळून तयार झालेला आहे. आता साईडला ठेवून देऊया आणि लगेचच पुढची प्रोसेस करायला घ्यायची. तर इथे बघा एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे, रुमाल. इथे तुमच्याकडे जर कॉटनचा रुमाल असेल तरीसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आता हा कपडा कॉटनचा आहे तो घेतलेला आहे स्वच्छ. बघा आपल्याला पाण्यामधून पिळून काढून घ्यायचा आहे. ओलाच कपडा आपल्याला वापरायचा आहे. पळपटावरती हा ओला कपडा फांतरून घ्यायचा, घडी वगैरे कुठेही पडली नाही पाहिजे. आणि एक गोळा काढून घ्यायचा चपातीच्या आकाराचा. आणि बघू शकता या पद्धतीनं चार बोटांनी किंवा तीन बोटांनी जसं तुम्हाला जमेल तसं, इथे मी तीन बोटांनीच छान असं हा हाताला पाणी लावून लावून छान थापून घेते. बघू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे याप्रमाणे आपल्याला हा छान थापून घ्यायचा आहे. आपण इथे आज बनवतो ते म्हणजे ज्वारीचं पीठ आणि कोथिंबीर वापरून छान असे धपाटे किंवा तुम्ही थालीपीठसुद्धा म्हणू शकता. तर या पद्धतीनं छान थापून घेतलं, अगदी पातळ छान मस्त थापून घ्यायचं, चारी बाजूंनी समान अगदी जाड पातळ कुठेही करायचं नाही. नंतर इथे बघा थोडंसं बोटाला पाणी लावून अशा पद्धतीनं छान असे गोल करून घ्यायचे, होल मारून घ्यायचे आणि नंतर याच्यावरती भरपूर सारे तीळ घातलेले आहेत वरतून. तव्याला सुद्धा तेल लावून घेतले. तवा गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यावरती या पद्धतीनं कपडा उचलून डायरेक्ट तव्यावरती टाकायचा आहे. आणि बघा कपडा निघ निघण्यासाठी वरतून आपल्याला काय करायचं आहे, पाणी टाकायचं आहे. जे आपण पाणी थंड पाणी ठेवलं होतं तेच टाकायचं आहे. पाणी टाकत टाकत छान असं कपड्यावरती मारून कपड्यावरती पाणी मारून छान कपडा काढून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा होलांमध्ये तेल टाकलेलं आहे आणि आपण झाकण ठेवून पाण्याचा एक शिपका मारून आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे. आता तुम्हाला इथे भाजण्यासाठी जर खरपूस भाजायचं असेल तर तुम्ही मीडियम फ्लेमवरती भाजू शकता. जर तुम्हाला मऊसूत हवे असतील तर तुम्ही इथे हाय फ्लेमवरती भाजून घेऊ शकता. आता दुसरंसुद्धा बघा या पद्धतीनेच गोळा घेऊन छान थापून घेतलेला आहे. थापताना तुम्हाला दाखवलंच दुसरीसुद्धा कशा पद्धतीनं थापली गेली आहे. अगदी तीन चार बोटांनी तीन बोटांनी मस्त थापून घेतली आहे. त्याच्यावरती बघा होलं मारून छान तीळ पसरवून घेतलेत, पांढरे तीळ, आणि तिळामुळे दिसायला सुद्धा अजून छान दिसते आणि दाताखाली तीळ आले की खायला सुद्धा तितकीच सुंदर लागते, चवसुद्धा खूप भन्नाट येते. जास्त करून याच्यामध्ये तुम्ही, मी सुरुवातीला सांगितलं की मिरचीचा ठेचा किंवा मिरचीचं वाटणच वापरा, याच्यामध्ये तुम्ही मिरची पावडर वापरू नका. बऱ्यापैकी मिरची पावडरने जितकी टेस्ट येते त्याच्यापेक्षा दुपटीने या मिरची घातल्याने टेस्ट येते. इथे बघू शकता छान असे आपलं हे थालीपीठ बनवून तयार झालेलं आहे. अगदी पौष्टिक असं थालीपीठ. मुलं बऱ्याच वेळी भाकरी खात नाहीत किंवा बऱ्यापैकी कोणतेही इतर पदार्थ खायला थोडेसे कचवसतात, तर त्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीनं थालीपीठ वगैरे बनवून दिलं तर आता कोथिंबीर होती, कोथिंबीरसुद्धा भरपूर घातली होती किंवा कसुरी मेथी घातली, तर सगळे पदार्थ अगदी पौष्टिक असल्यामुळे मुलांच्या पोटामध्ये आपण कोणत्या ना कोणत्या पद्धतीनं घालण्याचा प्रयत्न करत असतो की जे मुलं खात नाहीत, तर अशा पद्धतीनं तुम्ही हा सुद्धा पदार्थ बनवून अगदी उन्हाळ्यामध्ये तोंडाला चव नसते, नुसतं पाणी पिऊन पिऊन अगदी पोट भरलं जातं, मग खायची इच्छा होत नाही. तर अशा वेळी बघा तुम्ही सकाळी किंवा अगदी दुपारच्या किंवा संध्याकाळच्या वेळीसुद्धा हा नाश्ता नक्की बनवू शकता. अगदी पोटभरीच असल्यामुळे जेवणसुद्धा बनवायची गरज नाही. तर इथे बघू शकता आपले सगळे धपाटे किंवा थालीपीठं या पद्धतीनं बनवून तयार आहेत. नक्कीच तुम्ही उन्हाळ्याच्या सकाळच्या नाश्त्याला बनवू शकता. इथे अगदी मऊसूत छान असे काही मी बनवलेले आहेत, तुम्हाला चुरगळून सुद्धा दाखवले, अजिबात घडी पडत नाही किंवा तुटत नाही. आणि छान सॉसबरोबर दहीसोबत तुम्हाला जसे आवडतील तसे तुम्ही नक्की एन्जॉय करू शकता. तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. मुलांनासुद्धा आवडणारा, मोठ्यांनासुद्धा आवडणारा हा छान असा पौष्टिक पदार्थ इथे तयार झालेला आहे. अगदी जवळूनसुद्धा दाखवते, बघू शकता खूप सुंदर दिसायलासुद्धा दिसतोय. तर रेसिपी आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून नक्की बेल घंटीसुद्धा दाबा, म्हणजे माझे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील. आशा करते आजची रेसिपी आवडली असेल. आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगायलासुद्धा अजिबात विसरू नका. आणि माझे व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहता त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. चला उद्या पुन्हा भेटू अशा छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.